निंबाळकर सरांचा सर्जा पिन आलाय बघा मित्रांनो. नाना नमस्कार. मैदान बघितलं का निमसोडचं? कसं आहे मैदान आज? आज सर्जा कुणा बरं आहे आपला? जावेद भाई सर्जा बरं आहे. शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
कोणकोणती बैल घेऊन आलाय आज?
बैल सोने काय.
सोन्या आणि पिंट्या.
पिंट्या.
आज कुणा बरं आहे सोन्या पिंट्या?
सोन्या आहे नंदेवर गावात.
नांद्या बरं आणि पिंट्या?
पिंट्या माहिती बैल.
मायणीच्या बैल बरं आहे. शुभेच्छा तुम्हाला. वासुर्णीकरांचा बावरे आणि सैतान पिन आलेत बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
समीर मुलाने.
गाव कुठलं?
मासुरने.
मासुरणे. आज कुणा बरं आहे बावरे आणि?
घरचेच.
घरचीच गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. मोठीकरांचा मल्हार पिन आला बघा मित्रांनो. दादा नमस्कार. धारपोडीकरांचा बैजा पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार. आज कुणा बरं आहे बैजा?
पिस्टन.
पिस्टन बरं आहे का? मैदान बघितलं ना निमसोडचं? कसं आहे मैदान?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. किल्ले मच्छिंद्रगडकरांचा रुद्रा पिन आलाय. दादा नमस्कार. आज कुणा बरं आहे रुद्राचं नियोजन? छाव्या बरं आहे. मोठं नियोजन आहे ना आज. मैदान बघितलं का निमसोडचं? कसं आहे? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. करवाडीकरांचा चंदर पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
भालचंद्र सखाराम मेटकरी.
मैदान बघितलं निमसोडचं? कसं आहे मैदान?
चांगला आहे.
चांगलं आहे. आज कुणा बरं आहे चंदर नियोजन?
आज काय बायला नाव आहे? विराट.
विराट बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. नाव काय तुमचं?
सोन्या भाऊ पाय.
बैलाचं नाव काय?
लाईटर.
लाईटर पिन आलाय बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे लाईटर नियोजन?
लाईटर शंभू संघ पण.
शंभू बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे निमसोड मैदान?
मैदान लिमसोड चांगला आहे. गेल्या पण पाहिलं आपण इथं.
हा.
गट पास केलेला, सीमेला मार खाल्लेला.
चांगलं आहे मैदान. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बोरकरांचा बाजा पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अविनाश अनिल माने.
आज कुणा बरं आहे बाजा?
अजून तर काय शेटला माहित आहे.
मैदान कसं आहे आजचं निमसोडचं?
लिमसोड चांगलं.
चांगलं आहे ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
हनुमंत कचरे.
आज आज कोणता बैल घेऊन आलाय?
दाजी.
दाजी. दाजीचं गाव कुठलं?
दाजीचं गाव जांभूड.
जांभूड. आज कोणा बरं आहे दाजी?
चुंबळे.
ह्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, दाजी पिन आलाय बघा आज निमसोडच्या मैदानात. कॉकटेल बाजा आणि कॉकटेल पिन आलेत बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
दिघंची.
तुमचं नाव आहे?
अक्षय मोरे.
आज कुणाबर आहे कॉकटेल आणि बाजा?
हा कोकरूडचा गणा म्हणून आहे.
गणा बरं.
कॉकटेल त्याच्या बरोबर आहे आणि बाजा आहे तो शाळगावचा आहे बैल.
शाळगावच्या बैला बरं आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
करांचा किस्मत पिन आलाय बघा. दादा नमस्कार. तुमचं नाव काय?
गोपाळ पाटोळे.
आज किस्मत कुणाबर आहे नियोजन?
किस्मत शेवळाबांच्या बावराबर पळणार आहे.
मोठं नियोजन आहे ना आज. कसं आहे मैदान, कसं आहे आजचं बघितलं?
एक नंबर.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
श्रीकांत दिलीप फाळके.
गाव कुठलं?
सातारा रोड, पाडळी.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
निशान घेऊन आलो.
निशान पिन आलाय बघा मित्रांनो. निशान कुणा बरं आहे आज?
निशान कोणावर?
गावच्याच बैला.
गावच्याच बैला बरं आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आज. मामा पिंपोडे यांचा गरुडा पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. कोवडेकरांची वायर पिन आल्या बघा मित्रांनो आज. सळेकरांचा जीवा पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
श्रेयस जाधव.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
तो सुंदर आणि तो विराट.
सुंदर आणि विराट पिन आलाय बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे सुंदर विराट? त्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. करांचा साजन पिन आलाय बघा एक शिंगी. भैया नमस्कार. नमस्कार. आज कुणा बरं आहे साजन? हिंगणगावच्या चिक्क्या बरं आहे का? मैदान बघितलं का? कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. साहेबराव पिन आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सूरज जाडके.
आज कुणा बरं आहे साहेबराव?
आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे का?
सुट्टर.
शुभेच्छा तुम्हाला. करांचा सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. करांचा तुफान पिन आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार. नाव काय तुमचं?
ओम पोपट सावंत.
गाव कुठलं?
हिंगणगाव.
हिंगणगाव. आज कोणा बरं आहे तुफान?
सोन्यावर.
सोन्या बरं आहे का? शुभेच्छा तुला.